नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात येणार तीनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार तीनशेची तेजी. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार तीनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार तीनशेची तेजी. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार तीनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी काय आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि असं काय घडणार की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात येणार तीनशेची तेजी. तर बघा मित्रांनो, देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. आता सोयाबीनचा भाव एवढा खाली आहे की याच्यापेक्षा खाली जाण्याची शक्यता नाही, ही एक जमेची बाजू.
दुसरी गोष्ट मित्रांनो, देशामध्ये सध्या सोयाबीनची विक्री जी दीड लाख क्विंटल पर्यंत होती ती आता एक लाख चाळीस हजार क्विंटल पर्यंत खाली आली आहे आणि एप्रिल महिन्यात ही सोयाबीनची विक्री आणखीन कमी होऊन आपल्याला सोयाबीनची विक्री एप्रिल महिन्यात सुरुवातीला सव्वा लाख क्विंटल पर्यंत आणि त्यानंतर एक लाख क्विंटल पर्यंत येताना दिसणार आहे. त्याचबरोबर जागतिक बाजारामध्ये पामतेलाच्या भावात आलेली प्रचंड तेजी व ब्राझीलमध्ये घटलेलं सोयाबीनचं उत्पादन हा सुद्धा महत्त्वाचा पॉइंट आहे. यामुळे एप्रिल महिन्यात आपल्याला मागणी आणि पुरवठ्यामध्ये काही प्रमाणात तफावत निर्माण होताना दिसू शकते. या तफावतीमुळे जाणकारांच्या मते आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात एप्रिल महिन्यात तीनशे रुपयापर्यंत तेजी येण्याची दाट शक्यता दिसत आहे. आता या तेजीमध्ये होणार कसं बघा मित्रांनो, या तेजीमध्ये सोयाबीनची भाव पातळी आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे वरून वाढवून चार हजार तीनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसणार आहे. पण रात्रीतूनच सोयाबीनचा भाव काही चार हजार आठशे पार होणार नाही. त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव एप्रिल महिन्यात चार हजार आठशेच्या आसपास पोहोचणार अशी शक्यता दिसत आहे. परंतु आपण एका शक्यतेवर थांबायचं नाही, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येणार नाही. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव एप्रिल महिन्यात चार हजार सहाशे पार गेला की तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, चार हजार आठशेच्या आसपास गेला की तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येणार नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.